नमस्कार, सांस्कृतिक ठेवा या संस्कृती जपणाऱ्या चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. हळूहळू पावसाच्या सरी अंगणात उघडल्या, तुळशीच्या कुंडीतून मातीचा सुवास दरवळला आणि मनात एक भाव जागला, तो म्हणजे श्रावण आला. हा फक्त एक महिनाच नाही, तर तो आपल्या आयुष्यात दरवर्षी येणारी एक सणांची सरच आहे. श्रावण म्हणजे आपल्या संस्कृतीचं गाठोडं आहे, ज्यात श्रद्धा, भक्ती, उपासना आणि कुटुंबातील जिव्हाळा गुंफलेला आहे. श्रावण म्हणजे आपल्या धर्मशास्त्रात श्रावण महिना चातुर्मासातला दुसरा महिना आहे. हा काळ आध्यात्मिक शुद्धतेचा, संयमाचा आणि नवनिर्मितीचा असतो. निसर्ग त्याचं सौंदर्य उधळतो आणि मनुष्य त्याच्या अंतःकरणातून त्याच्यासमोर नतमस्तक होतो. आपल्या पुराणात सुद्धा सांगितले आहे की याच महिन्यात शिवशंकराने हलाहल विष पिऊन सृष्टीचे रक्षण केले होते, म्हणून या महिन्यात शिवभक्तीचे विशेष महत्त्व मानले जाते. श्रावण सोमवारी अनेक जण उपवास करतात. शिवलिंगावर बेल, दूध, जल अर्पण करतात. ही पूजा फक्त कर्मकांड नाही, तर ती एक नम्रतेची, कृतज्ञतेची आणि त्यागाची अभिव्यक्ती आहे. जेव्हा आपण महादेवाच्या चरणी लीन होतो, तेव्हा आपण जीवनाच्या त्रासांवरही शांततेने मात करायला शिकतो. श्रावणाचं हृदय म्हणजेच भगवान शिवशंकर होय. यावर्षी श्रावणाची सुरुवात तेवीस जुलै पासून सुरू होत आहे. यातील महत्त्वाचे दिवस म्हणजे चोवीस जुलै दीपपूजन, अठ्ठावीस जुलै नागपंचमीचा उपवास, एकोणतीस जुलै नागपंचमी, पाच ऑगस्ट मंगळागौरी पूजन, आठ ऑगस्ट नारळी पौर्णिमा, बारा ऑगस्ट अंगारकी चतुर्थी, पंधरा ऑगस्ट श्रीकृष्ण जन्माष्टमी, सोळा ऑगस्ट गोपाळकाला, बावीस ऑगस्ट बैलपोळा. हा प्रत्येक दिवस भक्ती आणि कुटुंबातील गोड नात्यांनी भरलेला असतो. श्रावणात आपण काय करतो? सकाळी अंगणात रांगोळी, तुळशीची पूजा, दिव्यांची पूजा आणि वडीलधाऱ्यांना नमस्कार. घरात हर हर महादेवचा उच्चार आणि बनलेले विविध फराळ हे क्षण आपण दरवर्षी जपत आलो आहोत.
पण आता पुढच्या पिढीसाठी हे सांस्कृतिक ठेवा म्हणून जपले पाहिजे. आपली संस्कृती एक माळ आहे जी परंपराच्या फुलांनी तयार झालेली आहे आणि श्रावण म्हणजे त्या माळेवर लावलेलं एक सुंदर सुवासिक फूल आहे. तुम्हालाही जर वाटत असेल आपल्या पुढच्या पिढीला संस्कृती कळायला हवी, तर एकच करा, सांस्कृतिक ठेवाला सबस्क्राईब करा आणि आपल्या संस्कृतीचा सुगंध पिढ्यानपिढ्यांपर्यंत पोचवा. धन्यवाद.